आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आणि मी सकाळी सकाळी उठले, आंघोळ केली आणि आता देवपूजेची तयारी करते. तर देवघरातील भांडी काढते आधी आणि ती छानपैकी पितांबरीने घासून घेते. तर ही आहेत आमच्या देवघरातली भांडी आणि आता मी थोडीशी पितांबरी काढलेली आहे आणि त्यानेच आधी घासून म्हणजे लावून ठेवणार आहे जरा वेळ भांड्यांना. तर सर्वात आधी भांड्यांना पाणी लावलं, त्यानंतर पितांबरी लावून ठेवली आणि त्यानंतर मी घासणार आहे साबणाने. साबणाने घासल्याने काय होतं, भांड्यांना डाग वगैरे पडत नाही आणि भांडी भरपूर दिवस अशी स्वच्छ राहतात, लगेच घासायची गरज पडत नाही. त्यामुळे आपण नेहमी जी भांडी घासतो त्याच भांड्याने आपण घासून घ्यायची आहे ती. सो मी आता पितांबरी लावून ठेवलेली आहे आणि आता साबणाने घासणार आहे. तर अशा प्रकारे असं जर केलं तर अजिबात भांड्यांना डाग पडत नाही आणि भरपूर दिवस भांडी एकदम चकचकीत राहतात. आणि आमच्याकडे तो चांदीचा तांब्या आहे, तो पण आधी मी कोलगेट नाही घासायची, पण आता पितांबरीनेच घासते, कारण की पितांबरीचा रिझल्ट त्याच्यावर पण चांगलाच येतो, म्हणजे तो चकाकतोच. कोलगेटने पण येतो, पण कोलगेटने जरा वेळ लागतो, पितांबरीने झटपट आपलं घासून होतं, म्हणून मी पितांबरीनेच घासते चांदीची पण भांडी. सो भांडी घासून झालेली आहेत, आता धुवून पण घेते. तर धुवून घेतली आहेत, अजून 2-3 मूर्ती त्यामध्ये घ्यायची आहेत. बघू आता कसं एकदम जाड मूर्ती येतात, तशा पातळ पहिलेच्या आतल्या येत नाही, त्यामुळे जरा शोधून घ्याव्या लागतील. आणि आता मी कालच फुलं घेऊन आले होते, तर ही आणली होती वेणी आणि थोडीशी फुलं. आणि काल आता मी गोंड्याचा हार नाही बनवणार आहे, तर सर्व शेवंतीचीच फुलं आता भरपूर मार्केटमध्ये आहेत, तर शेवंतीचीच फुलं घेऊन आले आणि शेवंतीचाच हार बनवणार आहे देवाला पण. आणि दुसरी फुलं आहेत पिवळ्या कलरची, ती पण शेवंतीचीच आहे, तर त्याचाच हार मी बनवणार आहे देवासाठी. वेणी पण सर्वात प्रथम खूप खूप महाग होती, पण आता स्वस्तच झाली आहे. सर्वात पहिले 30 रुपये, 35 रुपये, 25 रुपये होती, आता 15 रुपयाला भेटते. आणि आता याच फुलाचा मी हार बनवून घेणार आहे. तर घरीच धागा आणि सुई घेतली आणि आता हार बनवून घेते पटापट. सो हार असा प्रकार असा बनवून घेतलाय. थोडी लाल कलरची वगैरे फुलं असती तर मस्त दिसलं असतं अजून उठून हार, पण नव्हती. आणि ती छोटी असतात, एकदम डार्क असतात ती फुलं, त्यामुळे ते एवढे दिसत नाही. तर आता हार वगैरे बनवून झाला आणि आता देवपूजा करून घेते पटकन. तर देवपूजा करताना दाखवणार नाही, कारण की मुलगी झोपली आहे. सो अशा प्रकारची देवपूजा करून घेतली आहे. तिथे काळोख होता म्हणून तुम्हाला दिसला नसता, म्हणून मी पहिले करून घेतली पटापट आणि नंतर दाखवते. सो अशा प्रकारची देवपूजा सकाळीच करून घेतली आणि आता फळ वगैरे ठेवायचं आहे, तर ते मी ठेवेन.
नंतर. तर तो कलरचा लाईट असल्यामुळे एवढा उजेड पडत नाही त्या देवावर वगैरे, म्हणजे तो कलर चेंज होतो. व्हाईट कलरचा आल्यानंतर मग चांगला उजेड पडतो, पण तो डार्क वगैरे ब्ल्यू कलरचा वगैरे झाल्यानंतर एवढा उजेड पडत नाही. तर अशा प्रकारचे देवघर सजवलं आहे आणि उपवास वगैरे नसतो, पण देवपूजा करते. आणि आता मला जायचं आहे बाहेर, ट्रेन आलेली आहे आणि आता जातो झटपट. तर आता पोहोचलो आणि आता कुर्ल्याला ॲक्सिडेंट झाल्यामुळे जास्त करून फेरीवाल्यांना बसू देत नाही, तरी पण ते लपून छपून बसतात. तर फुलांसाठी आज मार्केट एकदम सजलेलं आहे आणि सगळीकडे वेण्या फुलं. तर मला थोडीशी शॉपिंग करायची होती तर ती करते. बाबूसाठी बड्डेचा ड्रेस पण घ्यायचा होता आणि मला पण काय घ्यायचं होतं म्हणून आले. तर मी चप्पल पण घेते, मला घ्यायचे होते बूट, तर बूट घेते. बघूया कुठले चांगले वाटतात तर, आणि कुठले घेतले ते मी तुम्हाला दाखवेनच नंतर. तर झाली शॉपिंग आणि झटपट निघालो घरी. तर घरी आलो, काय काय घेतलं तर ते दाखवते. तर ही घेतली होती भाजी आणि दादरला मी जास्त वेळ नाही राहिले, 1-1.5 तासच राहिले, त्याच्यामुळे पटापट यायचं होतं मला घरी. तर ही भाजी घेतलेली मस्त एकदम भाजी हिरवीगार आणि तिथे एकदम फ्रेश भाजी भेटते. तर शिमला मिरची घेतली आणि परत काय घेतलं, काकडी घेतली एकदम फ्रेश, अशी वाटत होती एकदम डायरेक्ट शेतातून आली आहे. तर तुम्ही बघू शकता किती मस्त हिरवीगार आहे. तर ही काकडी खूप मस्त लागते खायला. तर काकडी घेतली, 20-20 रुपयाचं आहे, पॅकिंगमध्ये होतं. आणि काकडी कधीतरी मुलीला तर छोट्या आवडतेच. आणि हा घेवडा घेतला, तर घेवडा भरपूर निघाल्यापासून खाल्लाच नाही. आमच्या घरी सगळे असले तर खातो, सागरला आवडत नाही त्याच्यामुळे मी घेत नाही. तर आता बघू बनवेन आणि मी आणि शाहू आम्ही दोघीच खातो, तर बनवेन. आणि परत काय घेतलं, अद्रक घेतलं, 20 रुपयाचं आहे 1.5 पाव. आणि असं आपण घ्यायला गेलं तर छोटंसंच भेटतं. तर मी जेव्हा कधी दादरला जाते तिथून घेऊन येते नेहमी अद्रक आणि स्टोरेज करून ठेवते, धुवून वगैरे स्वच्छ सुकत घालून ठेवते, मग ते भरपूर दिवस राहतं. आणि मुलीला आवडतात मके, तर तिच्यासाठी मके घेतले. कुठे पण गेलो की मके दिसल्यानंतर घ्यावंच लागतं, दोघींना पण आवडतात. आणि एकदम मस्त त्याचे दाणे वगैरे एकदम ठसठशीत होते, त्यामुळे घेतले. 50 रुपयाचे हे 4 मके. तर अशा प्रकारचं घेतलं आणि बूट घेतले ते दाखवते मी तुम्हाला. मके एकदमच मस्त, त्याचे दाणे वगैरे खूप मस्त होते म्हणून झटपट घेतले आणि लगेच आलो आम्ही, जास्त वेळ थांबलो नाही. बाबूला ड्रेस घेतला पटकन, भाजी घेतली आणि म्युन्सिपाल्टीवाले तर त्यामुळे जास्त बसत नाही म्हणून झटपट आलो. तर हे बूट घेतले आहेत मी, नेहमी बाहेर वगैरे जायला आणि आता थंडीतून माझ्या पायाला क्रॅक वगैरे पडतात, त्यामुळे बरं पडतं घालायला वगैरे बाहेर जाताना. तर हे एकदम स्ट्रेचेबल आहेत आणि एकदम सॉफ्ट आहेत. होते माझ्याकडे असे, खराब झाले, त्यासाठी हे घेतले डेली वेअरसाठी. आणि हे शूज घेतले, बाकी पण चप्पल आहेत पण हे शूज पण घेतले, कुठे बाहेर जाताना वगैरे चांगले दिसतात आणि कलर पण छान आहेत, मला आवडले म्हणून घेतले. आणि मला खूप दिवसापासून घ्यायचं होतं तर घेतले हे. तर ह्या दोन वस्तू घेतल्या, परत घ्यायचे होतं थोडंसं अजून, पण जरा घाई होती त्यामुळे आलो लगेच. तर आजचा हा बिझी छोटासाच व्हिडिओ. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.